jay shivray मित्रांनो, आज आहे ना चिंबोऱ्या जाणार आहोत. हे पब्लिक तर निघालेली आहे आपली. हे बघा, बघूया आज बोलतात की भालगावच्या नदीला जाणार आहे चिंबोऱ्यानं. चला तर आपण तिकडे जाऊयात.
खऱ्या ठरल्या तर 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 तर.
कुठला रस्ता, कुठली वळण, कसला हा अंधार.
तू आता शांत पडून राहा, तुला काही होणार नाही. माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा बाहेर.
jay shivray मित्रांनो, आज आहे ना चिंबोऱ्यानं जाणार आहोत. हे पब्लिक तर निघालेली आहे आपली. हे बघा, बघूया आज बोलतात की भालगावच्या नदीला जाणार आहे चिंबोऱ्यानं. चला तर आपण तिकडे जाऊयात.
गाडीचा घोडा झाला,
हे बघा, हा एक आहे ना पहिला करून रानातला भूत आहे. आता तुम्हाला दिसेलच तिकडे गेल्यावर हा काय करणार आहे ते. बघूया तिकडे गेल्यावर. हा बघा भावा, हे उच्चल आहे. तर आपण जाऊयात, भालगावच्या नदीला जाणार आहोत आपण. हो का? चला मित्रांनो, डाग असल्या कारणाने आम्ही बंद केलेली आहे गाडी. ही राठीची डाग आहे मित्रांनो.
ना जोरीनं आलो मी तुझ्या भेटीला.
ओ नो, ओ नो.
त्या दिवशी नाही नाही करून आपल्याला किती वाजला माहिती काय? दीड वाजला.
दीड वाजले ना? आपण गेलो किती वाजता?
आपण गेलो दहाच्या दरम्यान, दहा साडे दहा. अरे इथे चांगली फाटली असेल मग.
हो बेकार. आणि त्याला तिथं पण घाबरवलं ना.
मित्रांनो, हा आहे कान्हा, दुसरा कान्हा. बस चालली आहे, बस नाही, टेम्पो आहे. भरती आलेली आहे इकडे.
वरती आलाय का रे?
हा, भरती फुल भरलेली आहे. दुसरा कान्याची इकडे आहे,
स्पीडला पण
हो ना.
आता बालकी असती लकाला मी जाईल पण कितीला? साडे अकराला कसा येडा आहेस काय?
इकडे आहे तलावा.
साडे अकराला
तर आपण बघूया, भालगावच्या इकडे जाणारच आहोत.
गाडी आल्या, गाडी आल्या इथं.
मारला.
मारला ना खेकडा ना.
वाजला बघ ना, बेडूक होता ना.
बेडूक एवढा वाजणार नाही, खेकडा असेल हा.
दगड होता.
खेकडा शंभर टक्के. हा बेडूक काय एवढा पटकन नाही वाजणार.
मित्रांनो, हे बघा, इकडे जायला मांदाडच्या इकडे जायला रोड आहे. आपण जायला मुरुडच्या इकडे भालगावला जायचं आहे आपल्याला. चला मित्रांनो, परत एकदा बंद.
अरे पाऊस नाही ना का पाटा?
काल काल जाम पडला मला.
काल पाऊस पडला पण आज काय पाणी आवडले असतील त्याला बरोबर.
मित्रांनो, आपण भालगाव गावामध्ये आलेलो आहोत.
आवडल्या पाहिजे त्यांनी आपण
हा एक स्टोरी सांगतोय गावातल्या मित्राची.
त्यांनी गाडी चालू केली.
तिकडे भूताटकी आहे भालगाव मध्ये. तिकडे आपण जाणार आहोत. हे भालगावच्या आतमध्ये आपण जाणारच आहोत. बोलायला जाणार आहोत चिंबोऱ्यांना. तर बघूया, जाऊयात.
तर माणसं बोलतील नाही आले दोन गाड्या दोन दिवस येत आहे.
मी तर इकडे पहिल्यांदाच आलेलो आहे. मित्र अचानक बोलले की जायचंच आहे. ठीक आहे बोललो, चला आता जाऊयात. आता बघूया बोलायला काय भेटणार आहे की. तर आपण तिकडे जाणारच आहोत.
तुमची असली मग आहे ना.
रस्ता तर जामच खराब आहे इकडे.
इकडे लागलेले वाट जंगलात जायला. इकडे शक्यतो कोण येईत नाही, आणि मित्र आलेले म्हणून ते बोलले चला आपण तिकडे जायचं आहे. ठीक आहे बोललो, चला आपण तिकडे जाऊया. आहे भालगावच्या रानामध्ये चिंबोऱ्यांना बघू शकता, हे बघा. चला बघूया ते हे कुठे घेऊन जातात आपल्याला. तर रानात तर जाणारच आहोत.
कम ऑन बॉय, ना त्याला. इकडं ज्याला माहिती आहे त्याच पोरावी इकडे यायचा, कारण इकडं कोणाची पण कामा नाही इकडे यायचा. कारण इकडं ह्या जंगलामध्ये भूताटकी, मोठी मोठी साप सगळं काय इकडं. म्हणून कधी असं
हो चला
चला जाऊयात आपण.
कुठे आता बोल, आता बोल.
मित्रांनो, हे दोघे जण होते तेव्हा आहे ना, ही जांभूल आहे ना, ही पूर्ण हलवलेली बुंद्यापासून ह्यांची एवढी यांची पाटलेली ना, तेव्हा मी
मला आम्ही इथून
आज पाटलेली
नव्हतो ना. चला
मी तर इथून तार पळालेलो. ही पहिली पार्टी मला हलवताना दिसल्याबरोबर मी ह्याला घेऊन तार पळालो.
चला आपण यांच्यासोबत जाऊया आता. तो बोलतो जांभला जाम पाडली. मित्रांनो, आपण पूर्ण आतमध्ये जंगलात आलेलो आहोत.
ही मशीन माहिती ना ही हलवायची हलवायची
बघूया, पूर्ण आतमध्ये जंगलच आहे.
पाणी पाणी पाणी.
म्हणजे साटलेवाडी त्या भालगावच्या मध्येच आहे पूर्ण जंगल आतमध्ये.
किती काय म्हटलं आपण कुठे जंगलमध्ये
बघा मित्रांनो, यांचा विचार बघा.
सातलेवाडीचा जंगल याला म्हणतात. आरली आरली
आरालीचं जंगल बोलतात. मी तर पहिल्यांदा आले, हे घेऊन आले. चला बोलले की व्हिडिओ बनवायची आजची. ठीक आहे बोलो, चला जाऊयात.
मग त्याशी पडले कुठे
हॅलो राज, आपला पाडाव
जिमला गेलेली ना
कधी एक दिवस जाऊन काय उपयोग आहे?
आज गेलेलो चालू.
सावकाश सावकाश. थांब थांब निल्या निल्या व्हिडिओ.
मला वाटते आमच्या मित्राला भेटलंय
हा मित्राला व्हिडिओ खेकडी भेटलेली आहे.
काम पच्चीस
थांब
आणि पहिली चिंबोरी भेटलेली आहे आम्हाला. थांब थांब
थांब थांब थांब, धर धर धर.
थांब थांब थांब, ताला धरून ठेवा.
एक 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 व्हिडिओ करू दे.
थांबा थांब थांब निल्या, थांब थांब सोड.
थांब थांब, एक व्हिडिओ करायचे. थांब
ही बघा, ही एक आम्हाला पहिलीच चिंबोरी भेटलेली आहे.
निल्या निल्या थांब, गाडलो जाऊ नको, थांब.
मला वाटतं याच्या पुढे पण भेटतील म्हणा असं वाटतं.
दे दे हे विनोद विनोद एक व्हिडिओ कर. थांब थांब थांब
काय करतस?
थांब ना जरा.
ही पहिलीच भेटलेली आहे आम्हाला चिंबोरी आणि माझा मित्र पकडते. मला वाटते मित्र पण जाम घाबरते पकडाय.
हे थांब,
मित्राला चिंबोरी भेटलेली आहे वाटते असा. बघूया भेटलंय काय त्याला. काय रे भेटलंय काय?
भेटली भेटली भावा भेटली.
शाबास, काम पच्चीस.
अरे भेटली. चल चल.
आम्हाला वाटतंय आज आमचा काम पच्चीस होणार आहे. अजून पुढं तर एकदम भयानक जंगल.
ह्याचा पाहिला पूर्वी, ह्याचा फिरूया पाहिला.
मित्रांनो, या जंगल जंगलातलं तुम्हाला माहिती नाही, मोठं मोठं साप पण आहे त्याच्यामध्ये. आता ही तर सुरुवात आहे, अजून पुढं अजून बेकार एकदम भयानक जंगल. कसा जायचं आहे आमचा आम्हाला माहिती. मागच्या वेळी मी आलेलो म्हणून मी मित्र बोललो विनोद आपण त्या साईडला जाऊया, म्हणून मी त्यांना घेऊन आलो आज. पण एकदम भयानक जंगल. ह्या जंगलात मित्रांनो वाघ पण आहेत. मित्रांनो बघूया पुढं आता जाऊया आपण, इथे काय भेटणार नाही. मित्राला भेटली मला वाटतं. दाखव, मोठी आहे काय? ठीक आहे, बारीक तर बारीक घे चल.
हाय, आता आम्ही खास करून खेकड्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. तर हिला आराळीची नदी म्हणून ओळखली जाते. तर आम्ही आता तिकडे खास खेकड्यांसाठी आलेलो आहोत. आणि इकडे पुढे एकदम एवढा मोठा घनदाट जंगल आहे की ही नदी जशी तुम्ही पुढे पुढे जाल तसं तसा आतमध्ये जायला मिळतो आपल्याला.
इकडे नाही, इकडे
पुन्हा निघालो आपण.
आणि बघा कसं जंगल आहे तो.
मित्रांनो, हा जंगल म्हणजे भयानकच आहे.
आणि प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या तुम्हाला हा जंगल अप्रत्यक्षरित्या आणि प्रत्यक्षरित्या तुम्हाला बघायला भेटत. बघा आता किती ह्यात काय काय मिळणार आहे ते आपल्याला.
बघूया. हा डायलॉग बोलल्यापासून बघूया आता काय डायलॉग फिक्स आहे हा.
विचार कर. इथनं खाली उतरलेलो, इथनं खाली उतरलेलो काय?
आणि तो आहे ना भावा, झाडा हलवत होता भावा.
अरे इथनं खाली उतरलेलो,
इकडनं उतरलेलो म्हणून पुढं चल. तर जायचं इकडनं,
इथं काय दिसेल भेटेल काय? हाय जा, चला
जाऊन दे पुढं मस्त गवर इकडे.
नाही, पुढेच गेलेले.
पुन्हा जाऊन येऊ.
पुन्हा इथून गेलो.
आपण कुठं येतो?
पुढे
पुढे गेलो आपण.
विनो ह्याची थोडीशी व्हिडिओ काढला पाहिजे होता.
कसली
नाही बोला. हा जंगल बघा कसा आहे
लाथा बघ,
आणि हा वाटा बघा, काय ही झाडी, काय हा जंगल, काय हा डोंगर.
काय एक झाडी, काय हा डोंगर.
ही सगळी आहे सगळी बांधाऱ्यासाठी बांधलेली
प्रॉपर्टी आहे तुमची ती.
कंपनी आहे आमची. आता कंपनी गेले फुकट पाऊस पडून.
आणि मला वाटतंय केदार तुम्हाला थंडीला वाजतोय काय, तुम्ही टोपी कान टोपी घालून आलो.
आणि कानटोपीने कसा हा जरा उभी येतो.
चला मित्रांनो, आपण आलेलो आहे खाली आता, बघूया. मित्रांनो, पाऊस तर थेंबालतोय, बघूया.
तुझा तुझा
तर आपण विनोदच्या सोबत जाऊया. ते गेलेले आहे खालच्या साईडला, बघूया.
मग पाणी असतंय हो.
किती आतमध्ये गेलो रे आपण, जाम आतमध्ये गेलो.
म्हणजे आपण असं गेलो म्हणून ह्यातना गेलो असो तर त्या दिवशी ह्यातना गेलो आपण, मग तेव्हा
नाही ना, ह्यातनाच गेलो त्या दिवशी तेव्हा मजा आली हो जाम.
केदार ही शूटिंग आहे केदार,
मजा आली.
हा बघा हा झाड बघा, हा झाड बघा कसा आहे.
केदार ही शूटिंग.
त्याच्यामुळे ही सगळी वातावरण हा हा खूप डेंजर इलाका आहे.
तो बघ, तो कॉपरेट कॉपरेट तो तो कॉपरेट तो कॉपरेट कॉपरेट
तो खूप डेंजर इलाका आहे.
खबर आहे
हा बघा, हा बघा, त्या झाडावर कोण बसलेला वाटतंय तुम्हाला?
तो कॉपरेट.
कोण नाही, तरी पण आम्ही दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, असे म्हणतात की इथे वीज पडलेली. हे बघा
बघा हा बघा, हा जंगल बघा, हा जंगल बघा, ही झाड, हे जंगल, हे जंगल बघा हा कसा आहे तो तुम्हाला बघायला मिळेलच.
अरे जंगला जंगला मारा जंगला
आम्ही कुठल्या जंगलात आलेलो आहोत तो.
तो आम्ही बॅटऱ्या मारतो ना तिथंच मार.
आणि हा प्रत्येक झाडावर एक एक भूत बसलेला आहे. हा बघा, हा प्रत्येक झाडावर भूत बसलेला आहे.
हे दोघं दोघं इथं भूत आहेत, दोघं भूत आहेत.
बघा
एक केदार इथे होती एक झाडावर चढून बस वरती आम्ही व्हिडिओ आणि वाकडा तोड कर.
मित्रांनो, हे बघा जंगल, पुरा
अरे त्या दिवशी
पूर्ण जंगल आहे, भयानक.
पूर्ण जंगल आहे आणि ह्या जंगलात आम्ही आलेलो आहोत.
आपला आरालचा रान,
अरे
रान रान आपल्या आरावची रान.
आरालीचा जंगल बोलायचं त्याला.
आरालचा रान.
ही मला हा हा स्पॉट जाम आवडला रे हा म्हैशीचा.
कुठला एक नंबर.
तुम्हाला हा सगळा पूर्ण घनदाट जंगल आहे आणि या जंगलात असे बोलतात की भूताटकीचा राहणीमान जास्त आहे, त्याच्यामुळे आम्ही तरी पण डेअरिंग केले यात आतमध्ये यायची.
फिरला नाही तो, मुंबईत जायचं.
आतमध्ये शिरूच नको त्या पाण्यात शिरूच नको, मी तर बोलतो.
लखमाची वाडी इथे.
आईला घेऊन उजेच्या आणि ते उद्या कसा घाबरला काय?
ते विचारून बघ त्याला, ते तुला बोलाल मला सिरियसली बोलला. नाही घाबरलो स्वतः नाही पण बोलणार, तो पण बोलेल काय काम नाही. कुठे कुठली पाणी आले
हो
तरी जामला नाही पडली
<laughs>
जांभळा तर पडली ते जाम असते. आम्ही तिथे पडले, जाम पडले जांभळा.
हा हलवली तेव्हा जामला नाही पडली. हो
म्हणजे काय पळाला असतो तो असायचे
हा
पळाला असतो तो असतो तो
ही चिंबोरी बारकी बारीक आहे
उचल ना ती.
ही तरी दाखव.
मित्रांनो इथे बारीक आहे खेकडा.
तिथं पाणी किती होता?
पाणी जाम आहे, जाम पाणी होता तसे
हा तू तुझी पॅन्ट भिजलेली का एवढी? मग आता भिजल जाम.
पुरी भिजलेली उलट तेव्हा पण
पाणी कमी आहे. तू म्हणजे पूर्ण खाली वाकला.
मग हे नको पुरी भिजलेली तरी पण तिकडे
मग तरी पाणी जास्तच आहे काय आज वाटतंय.
पाणी जाम पाऊस पडला ना त्या दिवशी काल काल
तो म्हटली यात दलदल आहे
राहुल नको घाबरत
हा. त्याचा नाच एकदा, त्याचा नाच नाही एकदा.
मित्रांनो हे असे आहेत, कॉमेडी फुलच आहे आज. बघूया जाईच करून बघूया कॉमेडी.
आणि विनोद आमचा आलेला आहे तो भैर भरो शनिवार गावच्यांच्या खेकड्यांच्या काही चित्री काय आम्हाला आज घेतलेली आहे आणि फक्त आज मजा करणार आहोत.
इथं ना हा इथं ना तिकडं
इथं
मग इथंच तुम्हाला झाड हलवलं.
वरती जागा आहे ना आपल्याला, वरना जागा त्यामुळे झालं ना.
चेंबारा गिरी चेंबारा
राहून
तुझ्या पाय काय नाही बस मागच्या बघ काय आहे ते.
काय ते बसतात हो, पाखर आहे तो.
बॅटरी पायाखाली भरा भावानं पाहिलं.
पायाखाली मारायला कितना विचार जातो
नाही, आपण या आलो बरोबर मला वाटतं.
ना, बरोबर जाऊ तिथं आपण बरोबर. पण त्या दिवशी आपण इथना हा इथनं आलतो रे.
वरना आपण गेलो ना रे बाहेर, नंतर बाहेर आपण वरनाच गेलो. मस्त व्हिडिओ बनवू.
मित्रांनो, पूर्ण जंगलामध्ये येऊन आले, तर बघूया
पाय खाली बघा.
आजचे व्हिडिओ एकदम
नाही नाही, इथला नाही गेलो, हा वेगळीकडनं आलो आपण.
काय तो पूर्ण झाला
हम्म, आपण खाल्लं गेलो.
इथनं नव्हतो गेलो, मग इथं नाही गेलो.
म्हणजे तिथं वॉल पटला अरे इथं फागलाय कोण?
<laughs> खुशी बघा.
रावण बांधला का
आयुष्य जामला आहेत का अजून?
निलिया कुठे हलवला
तिकडं बघायला लागेल ना.
आणि लिया
हे रावण ह्यातलं नीट या.
हा मित्रांनो, आपण केशव सोबत जाऊया. सगळी गेलेली आहे पुढे. काय होता काय?
काय एवढं
बारकी चिंबोरी होती. पाणी खूपच आहे ना.
रावण तू आरामात चाला.
हा भावा, मी नीट चालतो चल. मित्रांनो, ते सगळे खाली गेलेले आहेत. बघूया, आपण इकडे जाणार आहोत त्याच्यासोबत.
पूर्ण जंगलामध्ये आलेलो आहे भालगावमध्ये. हे बघा, पूर्ण साईडला पूर्ण जंगल आहे. भालगाव सासलेवाडीच्या मध्येच आहे, पूर्ण नदी आहे.
दाखव ना तिकडचा काय झाडा बिडा. आणि तो तिकडे आमचा मित्र आहे, तो बघा, तोही तुम्हाला बघायला भेटेल. एकदम नॉर्मल झाला काट्यावर
मित्रांनो, आपण दुसऱ्या आता होल्याला जाऊया.
पाऊस पडल्यानंतर आपण आलो.
पाणी इकडे खूप असल्यामुळे आम्ही दुसऱ्या होल्याला जाणार आहोत. मित्रांनो, हा जाम बोलतोय व्हिडिओ बनवा व्हिडिओ बनवा, याची थोडी इंटरव्ह्यू घेऊया. तुम्हाला काय वाटते, या जंगलात आलेलो आहोत आपण भालगावच्या, तर तुम्हाला काय वाटतंय?
हा बघा समोर आहे ना. हा आम्हाला तरी काय वाटतंय, हा बघा इकडं जंगल आहे, भरपूर मोठं जंगल आहे आणि त्या जंगलात लागून नदी गेलेली आहे. तर त्या नदीला आम्ही खास खेकडी पकडण्यासाठी आलेलो आहोत. आणि हा असा जंगल आहे ना की एकदम घनदाट जंगल आहे की इकडे असे बोलतात की लोक भूताटकी पण जाम असते आणि भूताटकी पण जाम आहे. तर आम्ही काही कोणाला घाबरत नाही, त्यातून तुम्हाला पुढे बघायला भेटेलच.
कारण आपण भूताव. चला,
आणि दान मार्गे सोबत
भानुमार्गे सोमवारला चाललो आम्ही.
दान मार्गे सोबत
कारण या व्हिडिओ मध्ये कॉमेडी तर खूप खूपच होणार आहे.
तुम्ही बोल जरा, हा बघा कसा घनदाट जंगल आहे.
हे बघा,
दान मार्गे काही.
भानुमार्गे काळीकरण पण आम्ही जाणार आहोत.
कारण हे कॉमेडी आहे ना, जामच करतात.
मित्रांनो बघा, आपण हसताव.
गणपतीमध्ये तुम्हाला दिसेल याची कॉमेडी किती असते कॉमेडी.
मित्रांनो कसं आहे म्हणजे काय, आपण हसताव पण आपण कुठं आलो ते माहित नाही तुम्हाला.
चला, आज तर चिंबोऱ्यानं आलेलो आहेत, बघूया. आतुरता बघतोय आता गणपतीचे आहे. चला तर आपण चिंबोऱ्यानं आलो, तिकडे जाणारच आहोत.
हा केदार, आपण हसताव, आपण कुठं
हे बघा, पूर्ण घनदाट जंगल आहे.
तो सोमवारच्या मार्गे पनवेल आलेला आहे,
आलो ते माहित. आणि आपण काय केलं,
त्याची कल्याणच्या मार्गे आणि आम्ही कालचन मार्गे गोवंडीला चाललो.
चला चला आपण जाऊया पुढे.
भेटलो.
मित्रांनो, हे बोलतात की इथं आलेलो पहिले आम्ही, हे जांभूल आहे ना इथे समोर, ते हलवलेली बोलतात.
मी त्या ह्या होता, ह्या आणि हा इकडं ह्या साईडला तेव्हा हा खाली होता, नंतर मी तो हलवतील हा इथं आला तिकडं.
हा होता, हे दोघे जण होते समोरच्या इथे. हे इथं इथे चे चिंबोऱ्या बघत होता, ते हे जांभूल हलवली इकडे.
मग हलवली तिथं हा हलवल्या.
तू कोण आहे वरती?
<laughs> हे बघा होता मित्रांनो.
कोणगा कोणगा.
जायचं काय केशव, चला आतमध्ये जाऊ, चला फिरून येऊया आता.
हा
फिरायचं ना आतमध्ये?
अजून दुसरी काय तिथे वरतच बघू त्याला.
हा चला जाऊ, चला.
लई मोठी चिंबोरी दिसतंय का? लई मोठी काय करायचं? तिकडे जा लागेल त्या कातलावर सोबत तिथनच जाणार लागेल तुम्ही.
म्हणजे काय विषयात पाणी कमी झालं का रे?
नाही नाही, पण कमी झालं इकडं.
हा
हा मित्रांनो, आपण इकडे जाणार आहोत.
पण कमी झालं. भालगाव आयला इथे तू टोप्या का थंडीचे दिवस आहेत वाटते.
काय करतोय
भालगाव मार्गे सोबत काय निघा खिचाला याय काय विनोद तुझ्या खिचाला याय आपली ती चैन आहे.
चार मार्गे चालू केलं.
दहाड मार्गे काळी चढ.
मित्रांनो, ही लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा.
त्याच्या मला चार शंभर द्या, बाकी घे तू. हा चार शंभर मला दे, बाकी तू सगळा घे. तुम्ही बा अशी भेटते होता मला.
चलिए ये इकडं.
डांग मार्गे काली चल. तू काय राबतोय? हा
मित्रांनो, आपण केशव जातोय तिकडे, चला जाऊया.
मला इथे घोरपड दिसली.
एक.
इकडे भेटलेली आहे.
काम पच्ची आहे आम्हाला.
परकाया प्रवेश.